हे बघा, हे पण रस्त्यानं चालले होते, पण पाऊस चालू झाला, मग इथं हॉटेलपाशी थांबले. तुम्ही कुठले इथं? जालन्याचेच आहे का? हे बघा, मी तुम्हाला बोललो होतो बीडचे काही इथं, जालन्याचे काही इथं बसलेले इथं. जहारी पाहू शकता, आता सगळे बस. अशा प्रकारे सगळे माऊली बसलेले आहेत आणि इकडं पाऊस सुरू झालाय दिंडीमध्ये. हे बाबा बसले, बाबा पण पाहतात. पाहू शकता फलटण च्या दिशेनं निघलो होतो आपण. फलटणमध्ये पाऊस, म्हणजे फलटणच्या अलीकडेच आहेत आम्ही. आजचे दिवस लोणंदमध्येच असते पालखी, तर आजचं काही आपलं लाईव्ह काही आलं नाही, त्यामुळं आपला हा आजचा व्हिडिओ आहे. म्हणजे लोणंदच्या पुढं आम्ही सात आठ किलोमीटर आहेत, तर लोणंदच्या पुढे पाऊस सुरू झाला आहे अशा प्रकारे. तर सगळे आज आपापल्या विसाव्याला बसलेले आहेत माऊली लोक. तर इथं बी भरपूर असे माऊली बसलेले आहेत, पाहू शकता. सगळे वारकरी, भजनी मंडळी, काही इथं नाश्ता चालू आहे. अशा प्रकारे इथं हॉटेलचा सहारा घेऊन बसलेले आहेत. म्हणजे हे जे वारकरी आहेत हे दिंडीमधले नाहीत, हे सगळे माऊलीसाठी चाललेले वारकरी आहेत. काही माऊली पेपर वाचतात. तर असा एक क्षण असतो बुवा दिंडीमधला पण, तुम्ही पाहू शकता. सगळे गोळा मिळाने बसलेले आहेत. प्रत्येकाच्या गाववाले आहेत, काही बीडकार्ड आहेत, काही पंढरपूरचे पण आहेत यामध्ये. तर भरपूर ठिकाणचे लोक आहेत. ह्या माऊलीचा नाश्ता चालला आहे, हे पण आलेले आहेत, पाहू शकता. अशा पद्धतीनं गोळा मेळाने बसतात. तर हॉटेलवाले सगळे जे असतात दुकानवाले, ते पण कोणी काही बोलत नाही. हे बघा, हे समोरचं फॅब्रिकेशनचं दुकान आहे, ते पण ओपन आहे सगळे, मालक नाही कोण नाही, लोकांसाठी सगळ्यासाठी खुलं आहे. म्हणजे जे भाविक येतात त्यासाठी आहे. हे बी माऊली येते. कुठले येते माऊली? कुठले येते? जालन्याचे आहेत का? आता लोणंदमध्ये आजच्या दिवस पालखी.
हे बघा, हे पण रस्त्यानं चालले होते, पण पाऊस चालू झाला, मग इथं हॉटेलपाशी थांबले. तुम्ही कुठले इथं?
जालना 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 हा.
जालन्याचेच आहे का? हे बघा, मी तुम्हाला बोललो होतो, बीडचे काही इथं, जालन्याचे काही इथं बसलेले इथं. जे हरी पाहू शकता, आता सगळे बसलेले इथं विसाव्याला. यांचा नाश्ता चालू आहे. तर अशा प्रकारे आज पाऊस चालू झाला इकडे. म्हणजे आजपर्यंत तर पाऊस पालखी निघल्यापासून पाऊस तर नव्हता आला, पण आज पण पाऊस सुरू झाला. पाहू शकता पाठीमागे सगळे निवांत इथं बसलेले. तर भेटू असंच उद्या आपण. रस्त्यानं चालूच आहे आणि उद्या आपण याच्यामध्ये कुठं जाणार आहेत उद्या आपण माऊली?
हा.
उद्या कुठं राहणार आहेत आपण?
सरडगाव.
तरडगाव.
हा हा हा.
तरडगाव. तर हे बघा, तरडगावमध्ये राहणार आहेत उद्या. परवाल पुढचा आपला हे नाही का, याला फलटणला राहणार आहे. तर परवा फलटणला राहणार आहोत. तर असं टप्प्याटप्प्यानं चालू आहे. तर पाहत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका.